Camera okay. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण खूप दिवसानंतर व्लॉग शूट करत आहे. तर व्लॉग करण्याचं कारण की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. तर जयंतीनिमित्त आपण अ, दिवसभरात काय काय होणार आहे हे सगळं मी शूट तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आज आपण अ, संध्याकाळी काले ते खूप मोठी जयंती आहे, अ, भव्य अशी मिरवणूक आहे, आपण ते पण ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या गावची जयंती आहे भव्य मिरवणूक, ती उद्या आहे आपली पंधरा तारखेला. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर आपल्याबरोबर कोण कोण आहे दाखवतो. तर बघू शकता आपला सोन्या खूप मोठा माणूस आहे, इकडं श्रीकांत आहे आणि ह्यो आपला छोटे बंधुराज गट्ट्या, गट्ट्या लाडार म्हणतात त्याला. तर बघू आज कसं कसं होणार आहे, काय काय कार्यक्रम होणार आहे, सगळं तुम्ही मला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर इकडं बघू शकता तर मंडप घातलेला आहे, आतमध्ये आपण पूजा मांडलेली आहे. तर इकडं बघू शकता आपण बॅनर एक लावला आहे. बघू शकता आतमध्ये आपली पूजा मांडलेली आहे. झेंडा मस्त फडकत आहे. बघू शकता आपण पूजेची मांडणी अशी केलेलं आहे इकडं. बघू शकता इकडं इकडं लहान मुलं बसलेत. तर नेक्स्ट प्लॅन आपण तुम्हाला सांगेन मी पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपण चाललोय काल्याला. तर आज आपण आपल्या इथं दाखवतो तुम्हाला आपल्या इथं कशी पद्धतीने पूजा मांडलेली आहे. तर आज आपल्या इथं काय नाही, उद्या आपल्या इथं साऊंड आहे. तर आता आपण चाललेलो आहे काल्यातल्या मिरवणूक सोहळ्यासाठी चाललोय. तिकडं बघू शकता. तर भेटतो आता आपण काल्यात गेल्यावर. किंग बोले, किंग बोले. जस्ट आपली एंट्री झाली आहे काल्यात. तर कुठवर तयारी आली आहे आपण बघूया. तर इकडं आपले तीन जिगर भेटलेले आहेत. या लागतं नाही आलोय, या लागतं ना आलोय. घेतलाय घेतलाय. तयारी तयारी कशी आहे?
बाबासाहेब बाबासाहेब. कशा आहे तयारी? उद्या पंधरा तारखेला यायला लागतंय कडोलीत. आज इकडे पंधरा तारखेला यायला लागतंय. ये उडी उड, खालनं उड, खालनं खालनं वड, खालनं खालनं वड.
खालून वड, खालून.
खालून.
हा
ये.
काय बघ, काय बघ, काय बघ, काय इकडे दाखवू.
ये, उड्या मार, उड्या मार. ये माझी नवीन बॅग. Thank you दादा, thank you दादा. मार की उड्या.
येतंय का मला?
काय आहे ते?
इकडे मी लावून म्हण नाही व्हिडिओ ना दाखव की.
काय आहे? मित्रांनो, इकडे बघू शकता डीजे पण आलेला आहे, S K power audio and lights Atharva sheet. बघू शकता साऊंड आहे, ट्रेस जोडायचं चालू आहे वाटतं. आपण थोडा यायला उशीर झालेला आहे. Soil sheet S K power yes bye. असं असू दे. इकडे बघू शकता सेट उभं केलेला आहे आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बघू शकता कसलं म्हणजे डेकोरेशन एकदम खतरनाक झालंय, आहे का नाही माणिक शेट? इकडे माणिक शेट आहे. कॅमेरा झाला माणिक शेट, तुमच्याकडे कॅमेरा ओपन केलाय आपण.
काय टुनटुन तू
अरे ती ही
मला पण नाही
निगाहों में.
मी गाणं म्हणतो.
हा गाणं गाणं सेनोरिटा.
निगाहों ने अरमानों की दास्तां है सेनोरिटा, ये चाहत की मोहब्बत की सारी दुनिया में एक ही जुबां है सेनोरिटा.
गाणं म्हण, गाणं म्हण. बघतोय तोंडाकडे. मित्रांनो, आता ड्रेस जोडला, लाइटिंग बिटिंग लावायची चालू आहे. काही वेळात आपण साऊंड चेक आपण बघणार आहे यांचा. तर जोमानं काम चालू आहे. इकडे बघू शकता पब्लिक आपली गोळा पण झालेला आहे. बघू शकता इकडं. तर थोड्या वेळातच चालू होणार आहे भव्य अशी मिरवणूक. बघू शकता आपली पब्लिक इकडं हळूहळू थोडे थोडे गोळा व्हायला लागल्या. तर व्हिडिओ हा शेवट पण बघा, विसरू नका.
Is a total blackout. Please stand by as we are currently testing our systems. Testing lighting equipment.
fifty hertz. two hundred hertz. four hundred forty hertz. one kilohertz. two kilohertz. five kilohertz. ten kilohertz. Okay. Subwoofer kick test.
शोधी आले मी तिथे धर्मस्थान, बरे दिसले ना आमचं कुठे कल्याण.
The sound should now be at the right speaker.
शोधी आले मी तिथे धर्मस्थान, बरे दिसले ना आमचं कुठे कल्याण.
Left channel.
नको ही आता शाश्वती आणि नको ही आता शाश्वती आणि नको ही तुमची ग्वाही, अरे नको ही तुमची ग्वाही.
Right channel.
अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीड दमडीच्या.
हातवर हातवर हातवर. डीजे अनुपे
D J nine A nine.
S K power.
हे झेंडे निळे, हे भेंडे निळे, हे झेंडे निळे, भेंडे निळे, बघा निळा बाणा. जय.
खुश आज चालला.
D J Aman, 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 Aman.
Bhimrao समंदर है, बाकी है नदी नाले. भीमराव समंदर है, बाकी है नदी नाले.
D J.
अरे तर काय जयंती आहे माहित नाही का? अरे याला तर म्हणतात ओम साई ब्लास्टर रे.
भारी नको पैसेवाला, नको दिसायला भारी, नको पैसेवाला, मला फक्त पाहिजे जे भीमाला, जे भीमाला, जे भीमाला.
ए नल्ले.
लाईट वाढवू.
तर मित्रांनो, आत्ता आपली जयंती अं, मिरवणूक सोहळा झालेला आहे. इकडे आपल्याबरोबर निखिल शेट आहे. निखिल शेट, कसं वाटलं?
एक नंबर जयंती झाली. साऊंड वगैरे खूप छान वाजला.
छान वाजलेला आहे. इकडे बघू शकता, साऊंड उतरायचं चाललेला आहे, बघू शकता. तर अं, अशा तऱ्हेने जे जयंतीमध्ये काय काय झालं, कसा डान्स होता, कसं काय होतं, हे सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर अं, पुन्हा भेटून नवीन अशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.